हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, दरवेळी आमची पार्टी असता आणि बायका जळत असतात, म्हणून बायकांनी पार्टी करून ठरवले नाही. आणि मार्गशीर्ष संपलो आता, त्यामुळे ह्यांनी ठरवले नाही की पार्टी सगळ्यांका द्यायची आणि एवढी पार्टी करणार की एका परातीत सगळी जण घेऊन बसणार आणि कोण जास्त खाता हे बघणार. त्यांची सुरुवात झाली याकडे पार्टीची तयारी आहे. तर ही सगळी अशी तयारी चालू आहे. बाकीची अर्धी बायका तकडे आहेत.
तुमका काय थंडी वाजूक लागली?
हे बाजूक राव,
बाबू
बायकांची पार्टी आहे ना. पाहुणे मंडळींका आधी जेवक वाढायचा ना.
आमका पार्टीत घेतलं ना, आम्ही पार्टी घेणार.
आम्ही नेणार होतो पार्टीत, तुमका घेऊकच वया. भांडी घासताना लय वांदे होतो.
भांडी घासून.
मग आमच्याकडे काही सांगतात माहिता, ए ह्यो मी एक घासतोय हा, मी माका जावचा. मग दुसरं सांगणार आम्ही दोघात तो घेऊया.
एवढे जमले ना ते तांदूळ असतोच ना.
इकडे खाली पडी येत
टेबल टेबल
कस्तुरी टेबल हव्या, त्याच्याशिवाय होत नाही. मग तू शेपच. इकडे चिकन ठेवलेला.
ती बॉटल चढव
ए आणि तांदळाचं घेऊया.
आधी ह्या गाय ठेव.
आम्ही मदत करतात कारण आमका पहिला जोक वाढणार.
माझ्या झाकण नाही हा.
चल खट बस झालं. इकडे जेवण एक करताना इकडे मिशोवर सगळे साडियो बघतात. फायनली धनू हिला ढवळूसाठी
500.
सगळा करून झाला, पण धनू असाच आपला व्हिडिओसाठी हे करतात
चौकट चौकटला वाटते मग तो
100चे 150 झाले तरी
आणि ही सगळी मजा घेतात
100 नाही. गावभर
आणि इकडे आम्ही मजा करतो.
राणी हा.
इकडे राईस शिजलो हा, तिकडे धनग्या चिकन हा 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 धनग्या चिकन शिजवता. ही गँग आहे सगळी. पोरा तिकडे खळ्यात मजा करतात. ही बचत गट गँग आहे.
नाही, आमचं काम झालेलं आहे, आम्ही म्हणून जरा विश्रांती घेतो.
इकडे आमचो रेग्युलरचो कार्यक्रम चालू हा. मीठ वगैरे सगळं टाकून झाला, पण व्हिडिओसाठी आम्ही पुन्हा पुन्हा टाकत राहणार आहोत. जरा होऊन दे अजून तिखट, कमी कमी खाती ना पोरगी. इकडे लेअर लावतात, धनु शेकोटी करता होय ना धनग्या?
माझे माझे
थांब थांब येतोय मी. 15 ऑगस्ट आहे की तिरंगी. कोण म्हणाक नको सुका करूक नाही होता म्हणून. तू चुलीर बसना मग माहिती मफलर घेऊक नको तुका. आमचो टाइमपास करून झालो आणि सगळी माणसं आता बिर्याणी दम देऊन ठेवलेली आहे. आणि इकडे कोशिंबिरीचा काम चालला. बाई किती झोप आमका आता कधी देतात असं झालं होय ना, कधी देतात असं झालं होय ना बाबू? त्यांका सांग वाडा आमका जाता आम्ही.
बारक्या पोरग्याचा नशीब आकार जातो या. विघ्नेश
हा शबास, दमचो वास तर मस्त येलो हा. आज बिर्याणी बायकांनी दम दिले नी हा. धरून काय दम दिलास? पत्रावळी का ही सगळी पोरा फोडी खाणारी आहेत. या या. थंडी पण तुफान आज आणि आम्ही बसला कुडल्याच्या खळ्यात उपनला. इकडे आपण तुळशीच्या लग्नाचे वगैरे व्हिडिओ केले. हा आपला सार्वजनिक खळा आणि आता आम्ही असे बसताव.
तिकडे पोरग्यांची लाईन, इकडे आम्ही पोरगे. जा दीदी बरोबर नाही बसतेस तू जेवायला? हा मग कोणा देवी का दीदीच्या बाजू ना? हा काय गीतू दीदीच्या, गीतू दीदीच्या. हा तर बाय आमचा बसता गीतू दीदीच्या बाजू. देव घ्या तू अकडे बस, तू दोघांच्या मध्ये बसायचं आहे का? तकडे तकडे सारखा जरा. हा इथे बस. हा बस. हा एक नंबर आला पाहिजे. हा बाबू एक नंबर आला पाहिजे. बस. दव पडता. होय होय. शिशा बस खाली, खाली बस. आणि आनंद इकडे वाढता. माझ्या पुढे दिल्याशिवाय व्हिडिओ घेणार नाही. काय माहित. थांब रे धनगे, हाडका मागता सगळ्यांकडे. धनगे सगळ्यांकडनं हाडका. तुका व्हिडिओ द्यायचा होता ना? अगो कुत्र्यासाठी ती मगे सांगा याकडे. तर माझा जेवण झाला.
ताई भात दे.
बाबून जोर धरला ना कडे, बाबून जोर धरले या पोरांनी जोर धरले या विशालने जोर धरले ना, चंदन आणि तिकडे राजा. तर आता ही सगळी जेव बसली आहेत, ह्यांच्यातर्फे आज आमका पार्टी आहे. विनयता दात घासता. हा बसा, नाही तर परातीतच घ्यावं एकटं.
सांगते परत कमी नाही नाही तर काय पुढ्यातच म्हणून चांगलं.
चल तू त्याला जवळ आहे.
तुका लाज वाटतं का? माका पिसते सगळं बसला.
तो पेनाची बॅटरी खाया गो, मग दुसरी खाया.
माझ्याकडे फोडी फोडी कोंबड्याच्या फोडी, फोडी फोडी फोडी. ना आता माझी हाडा काढून देऊची बाकी काय नाही.
तुझी कोण खाय? तुझी हाडा कोण खाय?
हो, इथे बसते. थांबा, तुमका फोडी नाही गावले.
फोडी नाही गावली गोशो घाल.
अरे बाबा, कसली कसली घालतो.
काय रे, कोणा घेतलास?
हा?
कोणा घेतलास?
अरे त्याका म्हटलं तू बकऱ्याचं मटण खातो का?
हा.
एका बारक्याक आनंदाच्या.
हा हा.
तो म्हणतो हो मी कुत्र्याचा पण खातो. म्हणतो कोणी घातलं रे? म्हणतो पप्पानी घातलं.
मग हे आमका दाखवत नाही इकडे. जा, आपण एकटी एकटी करून खात.
काय पण बसा.
तू परातच येऊन बस आता सरळ.
झाले.
ती बघ दीपा की आपली पत्रावळी जेवत नाही बघ, क्वालिटी. ती तांबी बिंबी आपलं घेऊन इली. जेवून इलो तू? मी म्हटलं ताडमीठ जेवून घेऊन इलं की काय. गरम पाणी आणलं. बस बस.
वहिनी पाठी झाली. खाण्या तुम्ही मैफिलीत बसत नाही.
तर मी इले घराकडे. रात्रीचे जवळजवळ 11:30 वाजले आहेत. असे वरचेवर कार्यक्रम आपले पार्टीचे होतच असतात, पण महिला मंडळाचं हे असो म्हणजे काय कारण नसताना आपलं एक मार्गशीर्ष झाल्याच्यानंतर सगळ्यांनी मिळून करूया. महिला मंडळाचा कार्यक्रम नावाक होतो, त्यांनीच पैसे काढले नाही आणि जेवले मात्र आम्ही सगळेजण. त्यामुळे असे कार्यक्रम वरच्यावर होईत जर होले तर बरं वाटतं, एक दिवस विरंगुळो म्हणून. आणि घरात काय आपण बनवून कायमच खातो, सगळ्यांबरोबर खाण्याची जी मजा असते ती वेगळी असते. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असता तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असलास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. सगळी आजूबाजू झोपली होत, महिला मंडळ अजून थंयच, कारण अजून देखील भांडी वगैरे ती घासूची होत. ती भांडी वगैरे घासणार नाही येते, एक 15-20 मिनटात येतील. आमच्याकडे ढोरांचा असो त्रास अशी सोडलेली असतात. तुमका कोणाक होई असली तर यावा, रात्रीची धरून देते सगळी. दिवसाची इलाज तरी चालात, कारण कोणचं लक्षच नाही.
अशी आमच्याकडे रातभर ढोरा फिरत असतात आणि आमचा याकसुद्धा ढोर नसताना गावातली महिला मंडळ जा सण वगैरे असलो की शान भरूक आमच्या हे दुकानासमोर येतात. ह्या सगळा शान पडलेला आत्ताच आणि पुन्हा सकाळपर्यंत पडता वेगळा. चला, tata, bye bye, good night.